पाच लाखाचा खर्च केला शेतामध्ये टोटल पैसे ह्या पावसाच्या पाण्याने वाहून नेले शेतकऱ्याची तुम्ही अवस्था पहा आमच्या सहकारी गजानन सोडून यांनी मुलाखत घेतलेली आहे ऐका लक्षामध्ये बसेल सरकार डोळे उघडा आणि शेतकऱ्याकडे पहा दोन हजार दोनशे कोटीची रक्कम म्हणजे काहीच नाही लाखो करोड रुपयाचं नुकसान आहे शेतकऱ्यांच्या तुम्ही व्यथा ऐका ही मुलाखत पहा तुमच्या लक्षामध्ये बसेल शासन प्रशासन यांना विनंती आहे की या वेळेला शेतकऱ्याला भरीव अशी मदत केली पाहिजे हे बघा भाजीपाला या शेतकऱ्याने सोयाबीन परवडत नाही म्हणून भाजीपाला केले होते तिकडं वरणा आहे हे वांग आणि इकडे मिरची केली होते ते शेतकऱ्याची व्यथा बघा हे पाणी सध्या आता हे हो का त्यांच्या शेतातून पाणी कसं वाहत आहे बघा हे पाहिजे हे बघा शेतकरी इथं नाव सांगाव दादा तुमचं बालाजी खंडेराव सूर्यवंशी बाला। सोयाबीन परवडणार म्हणून भाजीपाला केला आणि भाजीपाल्याची अवस्था त्याच्या तुलडी झाली सोयाबीनला भाव नाही म्हणून भाजीपाला केला आणि भाजीपाल्याला बी भाव नाही तर नाही पण पुन्हा पावसानं एवढा धुमाकूळ घातला की समजा फुडून काढायची पाळी आली मिरची उपडणं पूर्ण झालं तर वांग उपडणं चालू आहे तर रब्बी तरी काहीतरी येईल म्हणून आशा आहे त्याच्याशिवाय दुसरं काय नाही आता किती एकर एक केला ती भाजीपाला जवळजवळ साडेचार एकर भाजीपाला किती खर्च आहे याचा लाखावर खर्च आहे दोन लाख साठ हजार ठेवचे एक रुपयाला एक बुड मिरचीचे दहा हजार आहेत वांग्याचे सहा हजार बुड आहेत आणि वरण्याचं मला वाटतं कमी जास्त ते एक किलोच्या पुढून आहे एवढं करून त्याला मच्छिंग ठिबक खातं फवारण्या मे वीस तारखेपासून चालू आहे आता ठिबकवाल्याचं देवकर त्याचं देणं फिटत नाही तर ठेवकवाल्याला अजून कुठं शेती पण द्यायची पाळी काही <laughs> विकलेच <laughs> का नाही तुम्ही <laughs> काही काय विकायला मोल माती मोल भाव भावाय <laughs> ना भाव नाही भाजी भाजीपाल्याला भाव नाही वांग बेभाव उतरून मिरची तीस रुपये किलो आहे एक बाई तीनशे रुपये घेते मिरची तुडते पंधरा किलो दिवसाची मिरची जाते तीस ना पंधरा किलोची होते साडेचारशे रुपये वानवाला घेते शंभर रुपये बॅगला भाड पन्नास रुपये हमालीच जाते आडतीच जाते एक रुपया उडत नाही त्याच्यामुळे मिरची पूर्ण उकडून काढले आणि वांग उकडणं चालू आहे उकडून आज पावसामुळे उकडायचं थांबलं म्हणजे शेत करून देणं झालं तुम्हाला झालं शेत कर, शेती करणं हे बघा शेतकऱ्याची व्यथा किती दयनीय अवस्था आहे तरी याच्याकडे शासनानं जरा गांभीर्याने बघून शेतकऱ्याला यावेळेस भरीव मदत करावी एवढीच या माध्यमातून अपेक्षा आहेत